नमस्कार मित्रांनो, DSP Edutech या युट्यूब चॅनल कडून मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, कोण होईल आमदार या सिरीज मध्ये आपण आज बघणार आहोत वाशिम विधानसभा मतदारसंघ. वाशिम विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ लोकसभेला यवतमाळ वाशिम या मतदारसंघाशी जोडला गेलेला आहे. येथून विद्यमान खासदार संजय देशमुख हे उद्धव ठाकरे गटाकडून निवडून आलेले आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना या मतदारसंघातून मोठं लीड मिळालं होतं. वाशिम विधानसभा मतदारसंघ हा वाशिम आणि मंगरुळपीर या दोन तालुक्यांचा मिळून बनलेला आहे. या मतदारसंघामध्ये 2004चा अपवाद वगळता 1990 पासून सततपणे इथून भाजपचा उमेदवार निवडून गेलेला आहे. अपवाद 2004 ला काँग्रेसचे सुरेश इंगळे निवडून आले होते. या ठिकाणी 2009 मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये लखन मलिक यांनी काँग्रेसच्या डॉक्टर अलका मकासरे यांचा तब्बल 24,229 मतांनी पराभव केला होता, तर महादेव तटके हे अपक्ष तिसऱ्या क्रमांकावरती होते. 2014 साली लखन मलिक यांनी शशिकांत पेंढारकर या शिवसेनेच्या उमेदवाराचा 4393 मतांनी पराभव केला होता, तर काँग्रेसचे सुरेश इंगळे हे तिसऱ्या क्रमांकावरती राहिले होते. 2019 ला हॅट्रिक साधत लखन मलिक यांनी तब्बल 13,695 मतांनी वंचित बहुजन आघाडीच्या सिद्धार्थ देवळे यांचा पराभव केला होता, तर अपक्ष असलेले शशिकांत पेंढारकर हे तिसऱ्या क्रमांकावरती राहिले होते. या मतदारसंघामध्ये इच्छुकांची मोठी भाऊगर्दी आपल्याला पाहायला मिळते. भारतीय जनता पक्षाकडून हॅट्रिक साधणारे लखन मलिक यांचं पक्षामध्ये मोठं वजन असलं तरी राहुल तुपसांडे, श्याम खोडे, दीपक ढोके, पुरुषोत्तम राजगुरू हे भाजपकडून इच्छुक आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून निलेश पेंढारकर, राजाभैया पवार, तर काँग्रेसकडून दिलीप भोजराज, सोनाली जोगदंड आणि मधुकर जुमडे हे इच्छुक आहेत. एकूणच या मतदारसंघामध्ये महायुतीचं पारडं जड आहे, परंतु विद्यमान आमदार हे कमी शिकलेले असल्यामुळे विकास खेचून आणण्यात कुठेतरी कमी पडतात अशी मतदारसंघामध्ये भावना असल्यामुळे कदाचित ही निवडणूक सुशिक्षित आणि विकासशील आमदार हवा या मुद्द्यावरती लढली जाऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमचे व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि हो, महत्वाचं म्हणजे आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.